लाडक्या बहिणीचे पैसे पण आले तुम्हाला.
काय करायचं, लाडक्या बहिणीचे पैसे आले आणि डबल तेलाला आणि त्याला भाव वाढले. तुम्ही इकडून घेता तर इकडून घाल.
कोण होईल आमदार, तुम्हाला काय वाटतं?
आता जरांगे पाटील जे जे निवडतील काय तेच होणार ना.
पाटील म्हणते तेच. कोण कोण उभा आहे?
काय उभा तर आता आणि काय जाहिरातीवाले, प्रचारवाले, रिक्षावाले नाही आले.
तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार होईल, कोण पाहिजे?
जे आमदार होईन तेच होईन ना, कसं कोणी बी कसं होईन.
नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Rokh Thok न्यूज चॅनल. आपण आज आलो आहेत बीड विधानसभेच्या साक्षर पिंपरी या गावात. साक्षर पिंपरी या गावाचा आज बाजार आहे. तरी आपण सर्व मतदार लोकांच्या भावना जाणून घेणार आहोत. काय मत येते प्रत्येकाचं या ठिकाणी आपण पाहणार आहोत. दादा, कोण होईल आमदार यावेळेस बीडचा?
शेतकरी खुश आहे का?
शेतकरी नाही ना खुश.
हा?
नाही.
का बरं?
काय शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, काय नाही.
आमदार यावेळेस बदल पाहिजे का?
बदल पाहिजे.
हा, ठीक आहे.
कोण पाहिजे आमदार?
कोण पाहिजे आमदार?
आता पाहू.
या समोर आपण हे काका आहे तिकडं. कसं आहे बाबा, मालाला भाव आहे का?
भाव नाही ना.
शेती परवडते का शेती करायला?
कशाची परत विकली मी अर्धा एकर गेल्या वर्षी.
बाबा, मग काय ठरलं यावेळेस?
काय ठरवलं तुम्ही?
काय आता होईन ते होईन, काय शेवट.
हा?
कोण होईल आमदार बीडचा?
आज काय सांगता, आज काय सांगता येत नाही ना जनतेच्या मनावर पुढं काय होईन, आज काय सांगता
बीडचा?
जनतेच्या मनावर पण आहे तेच ठेवायचं का बदल करायचा आहे?
होईन, बदल होईन ना.
बदल होईल. तर काय मग कोणाचं वार आहे सध्या?
अजून कशाच वार अजून हेच आमच्या डोक्यात हेच आणि कशाच वार सध्या.
मामा ठरवलंय सगळं पक्कन सांगा ना तुम्ही.
तरी तुमच्या मनात कोण आमदार आहे काय ठरवलं असेल ना तुम्ही?
होईन होईन, काय व्हायचं तर काय आजच कशाला सांगायचं.
बर बर ठीक आहे, मामाला बदल पाहिजे.
की मामाला यावेळेस फक्त बदल पाहिजे, त्यांनी अजून काय ठरवलं नाही. ज्यावेळेस मतदान करतील त्यावेळेस सांगतील. आपण कुठून आले?
आपण काय लय लांबून.
हा, कोण होईन आमदार, कोण आहे आपला?
कोणी होईन त्याचं का आज काय सांगावं.
तरी पण तुम्ही ठरवलं असेल ना कोण आमदार करायचा काय?
जे पैसे
जे समजाच होईन ते आपलं होईन.
बरं बरं. या ठिकाणी पण शेतीमालाला भाव आहे का?
हा, नाही नाही नाही, भावच नाही.
शेती परवडते का?
नाही परवडत.
या ठिकाणी हे पण बोलत आहे शेती परवडत नाहीये. तरी पण आपण समोर अजून आहे तर या ठिकाणी मंडळी आलेले. आपण कुठून आले?
बादरपूर.
हा, बादरपूर.
बादरपूर.
या अभि आता तुम्हाला शेती आहे का?
आहे ना.
परवडते का शेती?
शेती परवडत नाही, पण केल्याशिवाय काय पर्याय सध्या.
शेतीमालाला भाव भेटतो का?
भाव नाही सध्या, कमी भाव आहे.
मग कोण आहे आपला आमदार? म्हणजे आपल्याला बदल हवा, म्हणजे सरकार जे आहे सध्याचं हे सरकारकडून काय अपेक्षा होत्या आणि इथून मोरला येणारं सरकार आहे त्यांच्याकडून काय अपेक्षा राहते?
हा. आता हे लोक होय सगळं हे मतदान करणं म्हणजे कोण कुणाचं आ हा.
काय तुमच्या मतदारसंघात काय चाललंय ते सांगा की, कुणाची हवा आहे सध्या?
तुमच्या मतदारसंघात
पण हाव कुणा सांगता येत नाही ना हो. आज काय सांगता येते?
तरी पण कोण आमदार हवा आहे आपल्याला?
तर होईन ते होईन, काय लोकांच्या मनावर आहे ते, काय आपल्या मनावर थोडंच आहे.
पण आहे तसं ठेवायचं का बदल करायचा?
काय बदल होतच असतो लोक मग.
बदल होत असतो म्हणताय. चला पुढं.
या आहे भावना आहे, प्रतिक्रिया सर्व मतदारांच्या.
तुम्हाला आले का फक्त सांगा पैसे?
पैसे आले ना.
हा, झाली का दिवाळी झाली का?
आले का?
दिवाळी काय त्याचा उपयोगच नाही झाला, एवढेसे पैसे आले आणि काय भावच नाही आमच्या मला.
कसं काय आता 1500 रुपये ती
1500 काय होतंय, त्याला डब्बा महाग झालाय, सगळं शेंगदाणे महाग झाले आणि काय यायचं.
जनता नाराज आहे.
हा,
आहे तर सरकार ठेवायचं का बदलायचंय?
माग आहे.
कशाचं बदलायचं ना.
बदलायचं म्हणतात, बघू शकताय ताई.
तर आपण कुठून आले दादा?
पिंपरीच येत.
पिंपरीचे आहेत.
हो.
कसं आहे वारं पिंपरीचं बीड मतदारसंघाचं?
पिंपरीचं चांगलं आहे ना वारं.
कोण हवाय मतदार, आमदार कोण हवाय आपल्याला?
जरांगे पाटील.
जरांगे पाटील ते सांगतील.
हो.
बर बर, हे सांगतात जरांगे पाटील जे सांगतील तेच आमदार आपण इथून मोर निवडूया. मावशी, कुठून आलात आपण?
आम्ही इथलेच आहेत.
इथल्याच आहेत का? मग आता लाडक्या बहिणीचे पैसे आले का तुम्हाला?
आम्हाला नाही आले, आम्हाला रुपया नाही आला.
नाही आले?
मग आता मतदान करायचंय का नाही?
तर मतदानाचं काय, कुणाला मतदान करणार?
करू ना, करू ना, कुणाला कुणाला बी करू.
ह्या आहेत भावना लाडक्या बहिणीच्या, त्यांना पैसेच आलेले नाही त्या ठिकाणी. आजी, कुठून आल्या तुम्ही?
याला म्हणायचं मोठं मन.
इथल्याच आहेत का? बाबा, कुठून आले तुम्ही?
बादरपूर.
बहादरपूर. आहे का शेतीमालाला भाव आहे का?
कसला भाव आहे भाऊ?
परवडते का शेती?
नाही ना.
मग आता यावेळेस सरकार आपलं आहे, जे सरकार ते ठेवायचे का बदल करायचा आहे?
आता काय माहिती काय होते त्याला.
म्हणजे तुम्ही काय ठरवलं नाही का अजून?
नाही नाही, अजून नाही ठरलं.
कोण आहे आपल्याकडे आमदार कोण, कोण कोण उमेदवार आहे?
आता लय मोठे, पण आज कळन.
तरी आपण कोण ठरवलेलं आहे?
अजून काही सांगता येत नाही.
बरं बरं बरं. याने अजून काय आमदार वगैरे तसं काय ठरवलं नाही कोणाला मतदान करायचे, पण ते शेतकरी आहेत, ते माल शेतीमालाला भाव नाही मिळाल्यामुळे सरकारवर नाराज आहेत. या कुठून आलात आपण?
काय जिल्हा रुद्रापूर.
हा, जे मतदारसंघ आहे, जे मतदान करताय, तुमच्या मुलाला नोकऱ्या वगैरे म्हणजे सरकारवर नाराज आहे,
रुद्रापूर. हा. हा. नाहीत ना, नोकऱ्या नाहीत, नोकऱ्याच नाहीत आणि कशाचे आहेत? घर नाही राहायला, ती पत्रे येत.
पत्र येतं,
पत्र येतं.
हा.
सरकारच्या योजना नाही का आल्या घरकुल वगैरे?
नाही आलं अजून, आलंच नाही आम्हाला.
काहीच योजना नाही.
काहीच नाही आलं.
हा हा, पत्रे काय करते?
मुलं काय करतात?
शेती करते.
किती शेती?
आहे 2-4 एकर.
4 एकर शेती.
हा.
मग घरात माणसं?
माणसं तर आहेत ना मग आता सगळे, दोन सुना दोन लेक.
मग सगळे शेती पुरती का तुम्हाला तेवढी?
मग नाही पुरली तर काय खावा, काम करूनच खावा लागतंय.
अच्छा अच्छा.
हा.
लाडक्या बहिणीचे आले ना घरात पैसे मग?
लाडक्या बहिणीचे आले तर गडीभर पुरत आहेत का आपल्याला 4000 पार?
दोन सुनाला आणि तुम्हाला तिघीला मिळून 45, 4500 भागताय का तेवढ्यात?
हा. हा.
नाही.
कशाचं बागत आहे त्याच्यात?
दिवाळी झाली असेल ना धामधूम मध्ये? नाही, फक्त दिवाळी होईल.
हा, दिवाळी होईल. हा.
पण आता काय भावना आहेत नेमका?
आता आता आमदार आता सरकाराचं आपल्याला काय सांगता येत नाही आता.
आमदार कसा पाहिजे तुम्हाला? काही सांगता येत नाही. पण आहे तेच सरकार ठेवायचं का बदलायचं का काय आहे भावना?
ते आता ते ते जग.
जनता जे करीन ते करीन.
हा, आपल्याला काय करता येत.
पण तुम्ही खुश आहेत का नाराज आहेत?
आता आमचं शेतीवर आहे, शेती बिगर काय आम्हाला नोकऱ्या नाहीत, काय नाही शेतीत.
शेतकरी खुश आहे का नाराज आहे?
आता कशाचे खुश आहे तर घरच राहायला नाही. तुम्ही वाटाला येऊन बघा घर आमची, पुढे घेतलेले न पत्रे.
नाराज आहेत म्हणायचं.
ताई, कशी आहे शेती?
शेतीच नाही आम्हाला.
शेतीच नाही का? हे व्यापार परवडतो का?
करावं लागतंय, नाही परवडलं तरी करावं नाही लागत का? पोटाला खा.
मालाला भाव आहे का?
हा भाई ना, लय टच नाही मालाला भाव.
आता लाडक्या बहिणीचे पैसे पण आले तुम्हाला.
हा, काय करायचं, लाडक्या बहिणीचे पैसे आले डबल तेलाला आणि त्याला भाव वाढले. तुम्ही इकडून घेतात आणि इकडून घालतात आमच्यासारख्याच. कुकडं कमी लिहिलं उपयोग आहे.
बर बर बर.
इकडं दीड दिले आणि इकडं घातले तेलाला.
हा,
किती वाढले तेलाला भाव?
म्हणजे तुम्ही सरकारवर नाराज आहे का खुश आहे मग?
आणि मग नाराज नाही तर 1500 दिले आणि इकडं वाढिले ना भरपूर.
मग किती भाव आहे तुमच्या मते?
आता आम्हाला काय त्याचा भाव सरकारलाच माहित आहे. कापसाला 7000 भाव, लोकांकडे इकडे येचायला 12 रुपये किलो.
हा हा.
आणि तुम्ही त्यांना काय सरकाराचं?
म्हणजे तुम्ही सरकारवरती नाराजच आहात म्हणायचं.
हा, मग नाराज नाही तर काय, लई मोठी कमाई दिली काय? 40 रुपये किलो.
बीडचा आमदार कसा पाहिजे मग आता?
आता त्यांनाच माहित कसा पाहिजे तर.
तुम्ही काय ठरवलं?
पण तुमचं मत, तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतं?
चांगला पाहिजे ना, शेतकऱ्याला दिलं पाहिजे त्यांनी वाढवून काही.
बरं, आता कोण आहे मग तसं एखादं ठरवलं असेल ना तुम्ही?
आम्हाला नाही माहित अजून, आम्ही ठरेलच नाही.
अजून माहीतच नाही हा? ठरवलं नाही. बरं, महिलांच्या काय अडचणीत महाराष्ट्रातल्या?
हा. सर अडचण आहे आता कुणाला, गरीबाला आमच्यासारख्याला काय शेती नाही, हे नाही, जमीन नाही, काही नाही, त्याच्यामुळे आम्हाला हे नाही पाहिजे का उली तिली घरकुल नाही आम्हाला, संडास बाथरूम नाही, काही नाही.
बरं, मला सांगा, आहे त्या सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाराजच आहेत आम्ही.
नाराज आहेत. बरं, ठेवायचंय का बदलायचंय?
सगळं द्यायला पाहिजे. ते आम्हाला नाही माहित आहे, सगळ्या लोकांना माहित आहे.
नाही नाही, पण तुम्हाला काय वाटतं, बदललं पाहिजे का ठेवलं पाहिजे?
तुम्ही एक मतदार म्हणून तुमची काय भूमिका आहे? तुम्हाला काय वाटतं?
आता आमचे काय आता होईन काहीतरी नियम बदलन नाही तर.
बदल पाहिजे ताईंना थोडक्यात, बदल पाहिजे.
बदल हे या ठिकाणी ताई पण बोलते की या ठिकाणी बदल पाहिजे, कोणते योजना नाही. कुठून आले आपण?
आपण इथं दिमाग वाढून
शेती भाजीपाला घरचाच आहे का व्यापाराच?
व्यापारचं
व्यापाराचा का? परवडते का व्यापार करायला?
कुठलं परवडतं, पण काय करावं बसून, नोकरी नाही काय नाही, कुठं त्याला विलाज नाही, काही केल्याशिवाय आपलं 10-5 रुपये काहीतरी करावं लागणार का नाही? शेती
शेती आहे तर शेतीमध्ये काय पिकवतात, मालाला भाव आहे का?
कायचा भाव आहे, मालाला भाव नाही, काहीच नाही. शेतीला मजुरामध्ये चाललंय जरा काही, त्या जिरून खतात औषधात त्यात चाललंय काही.
त्यावेळेस जे सरकार याच्यावर खुश आहे का नाराज आहे?
कायचं खुशी कुठं काय दिलंय शेतकऱ्याला आम्हाला त्यांनी?
आता मग आता काय बदल पाहिजे का?
बदल पाहिजे ना.
मग कोण होईल आमदार, तुम्हाला काय वाटतं?
आता जरांगे पाटील जे जे निवडतील काय तेच होणार ना.
पाटील म्हणते तेच.
हा
या लोकसभेला जी एकी होती पाठीमागं, आता या विधानसभेला पण राहील का?
हा राहील की.
म्हणजे आपण जे लोकसभेला मतदान पाटील म्हणतील तसं केलं, तसं लोक विधानसभेला पण करणार.
पाटील म्हणतील तेच होणार आहे सगळं. विधानसभेला बी तेच होणार.
तुम्हाला मुलं किती आहेत?
मुलं दोन आहेत, शिकत येत आणि काय आहे?
आता काय करतात?
शिक्षणच चालू आहे त्यांचं.
शिक्षणा खर्च कसा करता मग शिक्षणाचा तुम्ही?
हे काय ह्याच्यावर 10-5 रुपये व्यापार करून आपला खर्च करायचा.
हा,
शेती 1-1.5 एकर, त्याच्यावर काही भाग आहे थोडंफार.
ह्या आहेत शेतकऱ्याच्या भावना, कारण शेतीला मालाला भाव नसल्यामुळे मुलांच्या शिक्षणाचे पण भरपूर प्रश्न आहेत या ठिकाणी. कुठून आला भैया तुम्ही?
आम्ही
हेच गावचे साक्षर पिंपरी.
साक्षर पिंपरीचे.
हो.
काय कोणतं शिक्षण घेता?
आता इंजिनिअरिंग करतोय मी.
आता
इंजिनिअरिंग करता.
हो.
मतदान आलाय का? मतदान कार्ड
हो, भेटलंय ना.
हो, मला आहे ना, भेटलंय ना मतदान
कुणाला करणार मतदान?
आम्ही जे जरांगे पाटील बोलते ना त्यांना.
आता त्यांनाच.
पाटील बोलतील त्यांना.
हा.
का बरं?
का बरं म्हणजे मराठ्यांसाठी तेवढं.
आम्हाला आरक्षण नाही भेटलं, आम्हाला जास्त पैसे लागतात काही जरी करायचं असलं तर ST SC OBC वाल्यांना.
तरी पण तुम्ही काय ठरवलं असाल ना कुणाला मतदान करायचं काय?
ठरवलंय, जरांगे पाटील जे म्हणते त्यालाच.
अच्छा अच्छा.
हो.
आणि शिक्षणासाठी जो तुम्हाला इथून मागं जे प्रश्न निर्माण झाले, अजून पण तेच प्रश्न आहेत तुमचे,
हो.
हो, तेच आरक्षण
आरक्षण नसल्यामुळं तुमच्या
हा, फी जास्त घेतात.
असल्यामुळं.
हे आहेत आपले.
किती फीस भरली?
तर किती फीस भरता तुम्ही?
मी भरली 70,000. जे ST SC वाले त्यांनी 6-6, 7-7 हजारच भरली फक्त.
वडील काय करतात?
भेदभाव करतेत लई.
वडील काय करतात?
वडील आर्मी मध्ये.
आर्मी. तुमचे शेती करतात.
माझी शेतीच करतो. हो,
किती शेती आहे?
किती शेती आहे तुम्हाला?
शेती 3 एकर आहे.
बर, किती किती होतं उत्पन्न वर्षात?
हां, उत्पन्न काय 2-2.5 लाख रुपये, त्याच्यावर काय होणार आहे म्हणून.
आता सध्या काय शिक्षण घेतो?
सध्या मी BCom second इयरला आहे आता.
किती फीस भरली?
तिथं मी भरले 50,000 रुपये. आता OBC त्यांना आहे का, तिथं 400 ते 500 रुपये ॲडमिशन होते, तर आम्हाला तिथं लागतात 50-50 हजार रुपये फीस भरायला.
हा, म्हणजे तुमच्या अन्यायच होतं म्हणायचं.
आणि नाही तर इथून मागं बी होतंय आणि इथून
खूप मोठा अन्याय.
हा.
पुढं होण्याचं याच्यासाठी जरांगे पाटील जे करतात आम्ही त्यांना सपोर्ट करणार.
दादा नमस्कार.
कुठून आले आपण?
आम्ही बीडाहून.
बीडून आले. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, कोण होईल बीडचा आमदार?
बीडचा आमदार काय सांगता यायचं ना गॅरंटी मला.
तरी पण तुम्ही काय ठरवलं असेल ना कोणाला मतदान करायचं, काय करायचं?
कोण होईन कोण नाही. नाही नाही, मतदान नाही ना मला अजून.
मतदानच नाही का?
नाही.
अरे बा,
कसं काय मतदान असेल ना भैया?
तुम्ही घेतलं नाही का मतदान?
नाही ना, मतदान कार्डच नाही आलं.
कसं काय?
नाही ना आलं अजून.
फॉर्मच नाही भरला?
फॉर्म नाही ना भरला.
किती वय किती वय किती तुमचं वय?
त्याला मतदान आलेलं. माझं वय 20 आहे.
20 आहे.
हा.
या त्यांना अजून मतदानाचं पण अधिकार राहील. हे दादा, दादा तुम्ही कुठून आले?
काय म्हणले, आम्ही सोनगावून आलो.
सोनगावून आले.
हा,
शेती हे भाजीपाला वगैरे व्यापार करता घरचाच आहे का?
व्यापार करतो, व्यापार.
व्यापार करताय.
हा, परवडतोय की.
परवडतो का व्यापार? भाव वगैरे योग्य भेटतो का?
भाव आहे, पण काय सध्या यंदा नाही ना जास्त भाव.
हा,
यंदा जास्त भाव नाही ना, शेतकरी नाराज आहेत तरी बी.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे, आमदार कोण होईल काय?
आमदाराचं काय म्हणले, आमदाराचं काय आणखी सांगता येत नाही, इलेक्शन आल्यावर कळन ना.
कोण कोण उभा आहे?
काय उभा तर आता आणि काय जाहिरातीवाले, प्रचारवाले, रिक्षावाले नाही आले आणखी.
पण तुम्ही काय ठरवलं असेल ना कोणाला आमदार करायचं?
नाही, आम्ही ठरवू की आणि 2-4 दिवसात.
म्हणजे अजून काय ठरवलेलं नाही.
आणखी नाही ठरवलं, मतदान आल्यावर.
नमस्कार मावशी, कुठून आले आपण?
नमस्कार. सोनगाव.
सोनगावून आले का? बरं बरं, काय चाललंय?
काय नाही, बरं आहे, माळवा एकीत.
म्हणजे घरचं आहे का व्यापारचं आहे का?
हा, व्यापारच.
परवडतो का व्यापार?
नाही न परवडत.
बर बर बर. मग आता कोण आहे आमदार?
धंदा जरा डिम आहे. तर आमदाराचं काय सांगता येईन आताच.
हा,
आताच काय सांगता येईन.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
अजून पडलेच नाही तर.
म्हणजे एक पण हप्ता नाही पडला का?
हप्ताच नाही पडला.
बर बर.
मग काय आता खुश आहेत का नाराज आहेत?
मग आता आता ना हप्ता नाही पडला म्हणून पैसे जरी आले तरी तुम्हाला आज सरकार ठेवायचे का बदल करायचा?
नाराज आहे तर काय. काय काय आम्हाला काय. आता बघू ना मग पुढची पुढं.
म्हणजे अजून काय ठरवलं नाही का तुम्ही?
नाही नाही नाही.
बरं, कुठून आले?
इथलीच.
इथलेच आहेत का? बर बर
डबल फॉर्म भरला मी डबल.
मग आता मुलं किती आहेत तुम्हाला?
कशी झाली दिवाळी?
तीन आहेत.
दिवाळी कशी झाली?
चांगली झाली.
काय करतात मुलं?
मुलं पुण्याला आहेत दोघ जण, कारखाना आहे इथं, फर्निचर दुकान आहे.
इथं दुकान आहे का? म्हणजे सरकारी नोकरी जात असलं कोणी नाही आहे.
सरकार
शेती किती आहे आपल्याला?
आहे 10 70 10 एकर.
70-10 एकर. परवडते का शेती करायला मावशी?
कशाची परवडती आम्हाला?
हा,
मालाला भाव कापसाला द्यायना कुणी, त्या याचायला 15 रुपये किलो, इकायला काय 6,000 का काय? हा, आता कशाची परवडती शेती बाबू?
थोडं तिकडे मग.
आता घरीच कशाचे मंजूर लावून करावं लागते माय.
10,000 सुद्धा भाव द्या ना कापसाला.
हा, आम्हाला 10,000 तरी भाव द्यायला पाहिजे शेतकऱ्याला कापसाला.
मजुराला कापसाला. बर बर. शेतीमध्ये
शेतकऱ्याच्या अडचणी आहेत का खूप अजून?
लय अडचणीत मस्त.
काय अडचण आहेत बरं?
हा
रस्ते नाहीत, काही नाहीत, काय सांगावं तुम्हाला.
रस्ते नाही तर.
रस्ते,
बर, दुधाला भाव नाही, शेतीला भाव नाही.
शेतीमालाला भाव नाही, काही नाही.
बाबा, दुधाला जनावरच कुणी पाळीत नाही, कशाचे दुधाला भाव? दुधाचं फक्त मालाला भाव तरी 10-5 रुपये हाय. तू थोडी जमीन तर
मग सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
खुश आहेत आणि कमन नाराज व्हायचं? कुणाला नाराज कमन करायचं?
म्हणजे तुम्हाला भाव नाही वगैरे नाही तरी पण सरकारवर खुश आहेत ना
मग आता साऱ्यावरच खुश राहावं लागतं बाबू, खुश नाही राहून कसं?
त्यावेळेस? मग तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार होईल, कोण पाहिजे?
जे आमदार होईन तेच होईन ना.
कसं कोणी बी कसं होईल?
ठरवलं नाही कोणाला करायचं.
तुम्ही ठरवलं नाही कोणाला मतदान करायचं?
आता मला तर काय कळतच नाही त्या मतदानाचं काही.
पोरं सांगतील तसं.
मुलाचे बाजारमधल्या या ताईच्या सगळ्या भावना या ठिकाणी शेतीमालाला भाव नाही हा एकच सोर्स म्हणजे सोर होता सगळ्यांचा.
पोरं सांगते तसं.
आणि जरांगे पाटील जे सांगतील त्यालाच मतदान करीन असं सगळ्या बऱ्याच जणांच्या भावना आल्या. आणि या ठिकाणी आपण जे Rokh Thok channel पाहत आहात याला जास्तीत जास्त व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.